नमस्कार मित्रांनो, काल झालेल्या चार तारखेच्या मैदानानंतर सात तारखेला ओपनचं हिंदकेसरी मैदान नागठाणेला होणार आहे आणि आठ तारखेला एक आदत एक बैल असं मोठं मैदान करमाळा येथे होणार आहे. म्हणजे सात तारखेला हिंदकेसरीचं मैदान आणि आठ तारखेला दीड लाखाचं मोठं मैदान. आता अशी दोन मोठी मैदानं आहेत. चार तारखेच्या औंध मैदानात बकासूर, सर्जा, सुंदर हे तिन्ही नंदी दिसले होते. आता हे तिन्ही नंदी कोणत्या मैदानात दिसतील याची आतुरता सर्वांनाच असते, कारण सर्वांचा लाडका बकासूर आणि रणजित निंबाळकर सरांचा सर्जा सुंदर यांचे फॅन फॉलोविंग खूप आहेत. मित्रांनो, असो आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. हिंदकेसरी सर्जा, बकासूर आणि आदत किंग सुंदर कोणत्या मैदानात दिसतील? तर मित्रांनो, आदत किंग सुंदर आठ तारखेच्या एक आदत एक बैल करमाळा मैदानात शंभर टक्के दिसणार आहे आणि हिंदकेसरी सर्जा सात की आठ, तर मित्रांनो सात तारखेच्या हिंदकेसरी ओपन मैदानात सर्जा शंभर टक्के दिसणार आहे. आणि आपला सर्वांचा लाडका रुत्सम व सप्त हिंदकेसरी बकासूर कोणत्या मैदानात दिसणार आहे, सात की आठ? तर मित्रांनो, आठ तारखेच्या एक आदत एक बैल मैदानात दीड लाखाच्या मैदानात सोलापूरला शंभर टक्के दिसणार आहे. म्हणजेच काय, सात तारखेला सर्जा आणि आठ तारखेला बकासूर आणि सुंदर शंभर टक्के मैदानात दिसणार आहेत. मित्रांनो, पुढची व्हिडिओ बकासूरचा, सर्जाचा आणि सुंदरचा पैरा कोणता आहे याची मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.